Hello friends, welcome to my channel Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, हे मी बनवलेले आहेत ब्रेडचे कटलेट आणि ओव्याच्या पानांची भजी. बाहेर पाऊस पडत असल्यामुळे वातावरण एकदम थंड झालेले आहे आणि अशा थंडगार वातावरणामध्ये आपल्याला आठवतात ती कांदा भजी. तर कांदा भजी न करता मी आज बेत केलेला आहे ब्रेडचे कटलेट आणि ओव्याच्या पानांची भजी. तर चला मग आपण बघूया. तर बॅटर बनवण्यासाठी लागणारं साहित्य: बेसन पीठ, चवीप्रमाणे मीठ, खायचा सोडा आणि ओवा हे सर्व एकत्र करून बॅट आपल्याला बॅटर बनवायचे आहे. त्यानंतर सारण बनवण्यासाठी लागणारे साहित्य: उकडलेले बटाटे, फोडणीसाठी जिरे, मोहरी, कांदा, लसूण, वाटलेली हिरवी मिरची आणि मीठ हे सर्व छान परतवून सारण तयार करून घ्यायचे आहे. कटलेटसाठी लागणारी चटणी. चटणीसाठी लागणारे साहित्य: हिरवी मिरची, लसूण, लिंबाचा रस, उकडलेला अर्धा बटाटा आणि चवीप्रमाणे मीठ हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये छान वाटून घ्यायचे आहे. अशी ही चटणी बटाटा घालून बनवलेली चटणी कुठल्याही कटलेटसोबत आणि कोणत्याही तळलेल्या पदार्थासोबत आपण खाऊ शकतो आणि खूप छान लागते. अशी ही बटाटा घालून बनवलेली चटणी तुम्ही चपातीसोबत देखील खाऊ शकता. लय भारी लागते राव ही चटणी. अशी ही चटणी तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे हे कमेंट करून मला नक्की कळवा. तर ब्रेडला मध्ये कट करून घ्यायचे आहे. कट केल्यानंतर त्यात आपण बनवलेले सारण भरायचे आहे आणि त्याला दोन्ही हातांनी छान दाबून घ्यायचे आहे. त्यानंतर बेसनच्या बॅटरमध्ये बुडवून तळण्याकरता कढईत घा घालायचे आहे. तर फ्रेंड्स, तेल हे आपले जास्त कडक तापलेलेही नसावे आणि कमी तापलेलेही नसावे. तेल हे मध्यम आचेवर तापलेले असावे, म्हणजे आपले कटलेट छान तळले जातात आणि ते करपत नाहीत. तेल हे जास्त तापलेले असतील तर आपले कटलेट हे करपले जाऊ शकतात. त्यानंतर दुसराही कटलेट याचप्रमाणे आपल्याला कढईत घालून घ्यायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, मी हा दुसराही कटलेट कढईत घालून घेतला आहे आणि त्याला छान असे सोनेरी रंगाचे होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर आपला कटलेट तळून झाला आहे, मी आता काढून घेत आहे. कटलेट हा व्यवस्थित तेल नितळल्यानंतरच काढायचा आहे. तर बघा फ्रेंड्स, मी असे हे कटलेट काढून घेतलेले आहेत आणि आपल्या कटलेटचा रंग देखील किती छान आणि सोनेरी दिसत आहे. तर आता मी हे ओव्याचे पानं धुवू स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि ते मी असे हे तळून घेत आहे. तर मी सर्व पानं अशी ही कढईत घालत आहेत तळण्याकरता. तर तुम्ही बघू शकता, असे ओव्याच्या पानांची भजे हे खाण्यासाठी खूप चविष्ट आणि डायजेस्ट होण्यासाठीही खूप छान असतात. तर असे हे छान सोनेरी रंगाचे मी तळून घेतलेले आहेत. तर बघतच असाल तुम्ही किती छान दिसत आहेत हे. तर आपले हे भजे असे छान प्रकारे तळले गेलेले आहेत आणि ते मी आता एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. अरे देवा, पडलं की भजा. तर मी असे सर्व भजे काढून घेतलेले आहेत.
किती छान आणि मस्त कलर दिसतोय बघा त्याचा. तर हे आपले असे कटलेट आणि ओव्याच्या पानांचे भजे तयार झालेले आहेत. तर त्याला आपण एका प्लेटमध्ये सजवून घेऊया. तर फ्रेंड्स, अशी ही माझी रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.